सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. सुजय विखे यांची गाडी पुन्हा दिल्लीला जाऊन मोदी पंतप्रधान झाल्यानंतर ahmednagar चे नाव बदलून अहिल्यानगर होईल. मुख्यमंत्र्यांनी नामकरणास मंजुरी दिली आहे, पण दिल्लीची मंजुरी बाकी आहे असे सांगत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुजय विखे हे मोठ्या मताधिक्याने विजयी होतील असे सांगितलं आहे. भाजपचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत उमेदवारी अर्ज दाखल केला. त्याआधी शहरात चौपाटी कारंजा येथे प्रचार फेरीच्या सांगता सभेत ते बोलत होते. किरकोळ कारणातून ऋषिकेश प्रभाकर कुमावत यांना मंगेश चव्हाण व अनोळखी तिघांनी दुकानात येऊन शिवीगाळ करून मारहाण केल्याप्रकरणी शहर पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी विरुद्ध मारहाणीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मंगेश चव्हाण यांनी व इतर अनोळखी तिघांनी दुकानात येऊन शिवीगाळ करून मारहाण केली, तसेच जीवे मारण्याची धमकी दिली आहे असे ऋषिकेश कुमावत यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलं आहे. शहर पोलिसांनी मंगेश दत्तू चव्हाण व अन्य तिघांविरोधात मारहाणीचा गुन्हा नोंदविला आहे. ahmednagar जिल्ह्यात सार्वजनिक शांतता आणि सार्वजनिक सुरक्षितता राखण्यासाठी जिल्हा दंडाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी संपूर्ण ahmednagar जिल्ह्यात प्रतिबंधात्मक आदेश लागू केले आहेत. महसूल स्थळ सीमेच्या हद्दीत महाराष्ट्र राज्य पोलीस अधिनियमाचे कलम अन्वये जिल्ह्यात सतरा एप्रिल ते तीस एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत प्रतिबंधात्मक आदेश जारी केले आहेत. या आदेशानुसार नमूद केलेल्या कालावधीत व ठिकाणी कोणत्याही व्यक्तीस पुढील प्रमाणे कृत्य करण्यास मनाई करण्यात आली आहे. शस्त्रे, मोठे तलवारी, भाले, दंडुके, बंदुका, सुरे, काठ्या किंवा लाठ्या किंवा शारीरिक इजा करण्यासाठी वापरता येणारी अशी कोणतीही वस्तू बरोबर नेणे, दगड किंवा इतर क्षेपणास्त्रे किंवा क्षेपणास्त्रे सोडवायची किंवा फेकवायची उपकरणे किंवा साधने जवळ बाळगणे, जमा करणे, जाहीरपणे घोषणा देणे यावर निर्बंध घालण्यात आले आहे. कर्जत तालुक्यात यंदा भीषण पाणी टंचाईने कळस गाठला आहे. तब्बल छत्तीस गावांच्या सदुसष्ट हजार आठशे नागरिकांना एकतीस टँकरद्वारे पाणीपुरवठा प्रशासनात तारेवरची कसरत करावी लागत आहे. प्रास्ताविक पाहता एकतीस टँकरद्वारे जवळपास पंच्याहत्तर खेपा होणे अपेक्षित असले तरी प्रत्यक्षात त्या एकसष्ट खेपाच होत असल्याचे कागदोपत्री दिसत आहे. ऐन निवडणुकीत पाणी टंचाईने कळस गाठल्याने प्रशासनाला लोकप्रतिनिधींनाही टंचाईग्रस्तांच्या रोषास सामोरे जावे लागत आहे. बाबा, लोकसभा निवडणुकीचं काय असा प्रश्न विचारला असता आम्हाला तर दररोज पोटाची खळगी भरण्यासाठी पोटाचीच निवडणूक लढावी लागते. पंच्याहत्तर वर्षीय आजोबा सखाराम सुरे एक्केचाळीस अंश तापमान असताना भर दुपारी रखरखत्या उन्हात दगड घडवीत असताना बोलत होते. टाकळी ढोकेश्वर येथील महात्मा फुले चौकात एका पालात अख्खं कुटुंब दगड घडवून त्यापासून पाटा, वरवंटा, दगडी उखळ, जाते, जुनी काळ्या कभिन्न दगडातून तयार होणारी घरगुती वापराची साधने घडवीत होते.
सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. पालिकेच्या आरोग्य विभागात सफाई करणाऱ्या कामगारांना पुन्हा सेवेत घेण्याच्या मागणीसाठी कंत्राटी पद्धतीने काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी पालिका कार्यालयासमोर उपोषणे सुरू केले. संध्याकाळी उशिरापर्यंत तोडगा न निघाल्याने येत्या सोमवारी संघटनेची बैठक घेऊन अंतिम निर्णय घेऊ असा इशारा आंदोलनकर्त्यांनी देत उपोषण मागे घेतले. पालिकेचा स्वच्छतेचा ठेका हा एक खासगी कंपनीला देण्यात आला आहे. उद्योजक श्रीमती नीता अंबानी यांनी श्री साईबाबांच्या समाधीचे दर्शन घेतले. यावेळी संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, मंदिर प्रमुख रमेश चौधरी, जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके व संरक्षण अधिकारी रोहिदास माळी आदी उपस्थित होते. उद्योजक श्रीमती नीता अंबानी यांनी श्री साईबाबांच्या समाधीचे दर्शन घेतल्यानंतर त्यांचा सत्कार करताना संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर व वंदना गाडीलकर यावेळी यावेळी मंदिर प्रमुख रमेश चौधरी, जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके व संरक्षण अधिकारी रोहिदास माळी उपस्थित होते. आगामी शैक्षणिक वर्षात पावसाळा सुरू होण्यापूर्वीच विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी आवश्यक ती काळजी घेणारा, उपाययोजना करणारा असा बावीस सूत्री कार्यक्रम योजना विभागाचे शिक्षणाधिकारी अशोक कडूस यांनी हाती घेतला आहे. सर्व मुख्याध्यापकांना तशा सूचना करण्यात आल्या आहेत. कडूस यांनी म्हटले आहे की पावसाळा सुरू होण्या अगोदर वादळी वारे, अवकाळी पावसाची शक्यता असते. त्यामुळे आपल्या शाळेची भौगोलिक परिस्थिती विचारात घेऊन आवश्यक त्या सर्व उपाययोजना कराव्यात. यात इमारतीत किंवा वर्ग खोल्या धोकादायक असल्याचं त्या निर्लेखित करून घ्याव्यात. नवीन वर्ग खोल्यांची व्यवस्था करण्यात यावी. इमारत किंवा वर्ग खोल्यांची गरजेनुसार दुरुस्ती करावी. धोकादायक इमारती किंवा वर्ग खोल्यांचे स्ट्रक्चरल ऑडिट करून घ्यावे. वादळी वाऱ्यांमुळे पत्रे उडण्याची, कौल निखळण्याची शक्यता असते, त्यांची दुरुस्ती करण्यात यावी असंही त्यांनी म्हटलं आहे. सहकारी खाजगीकरण उद्योगांप्रमाणे निर्बंध नसताना सरकारने साखर व कांदा ग्राहकांना स्वस्त दराने द्यावा, मात्र शेतकऱ्यांना मारून नव्हे तर अनुदानाच्या रूपाने द्यावा असे सांगत शेतकरी कायम अडचणीत आहे, त्यांना सरकारने मदत केलीच पाहिजे असे आवाहन आमदार बाळासाहेब थोरात यांनी केलं आहे. राहुरी पोलीस ठाण्याचा कारभार हाती घेतल्यापासून मुलींच्या बाबत दाखल गुन्ह्याची उकल करण्यापासून पोलीस निरीक्षक ठेंगे यांना मोठे यश आलं आहे. सुमारे अठरा ते एकोणीस अल्पवयीन मुलींचा छडा लावल्यानंतर नुकतीच एका अल्पवयीन मुलीची अपहरणात सुटका करण्यात आली आहे. या प्रकरणी आरोपी रवींद्र भाऊसाहेब बर्डे याला अटक करण्यात याबाबत पोलीस निरीक्षक ठेंगे यांनी दिलेल्या माहितीनुसार आठ मार्च रोजी पोलीस ठाण्यात अज्ञाताने अल्पवयीन मुलीचे अपहरण केल्याची तक्रार दाखल करण्यात आली होती. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये इथेच थांबत, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.